लाडक्या बहिणींनो नमस्कार. बघा, तुमच्याकरता मी रोजचं काहीतरी माहिती आणतो वेगळी वेगळी. तुम्हाला मी सकाळी पण माहिती पोस्ट केली, पण काही नालायक लोक आहेत, काही कमेंट करतात काहीतरी. कारण बघा, तुम्हाला फक्त आम्ही माहिती सांगत असतो, जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचते ती तुम्हाला मी कळवायचा प्रयत्न करतो. कारण ज्या गोष्टी आम्ही पडताळतो पाहतो त्यातून तुम्हाला माहिती आम्ही पुरवतो. आता हा तिसरा हप्ता आहे. काही लोकांना प्रूफ पाहिजे असतो प्रत्येक गोष्टीचा, प्रूफ काय प्रूफ काय. तुम्हाला ह्या व्हिडिओमधून प्रूफ हा ॲक्युरेट मिळणार आहे की प्रूफ असा आहे, तुम्हाला पैसे कधी कुणाला कुठं वेळ सगळं तुम्हाला कळून जाईल. आता काही ज्यांनी वाईट कमेंट केलं, मला राग कुठलं नाही की तुम्हाला पण थोडं टेन्शन आलेलं आहे गोष्टीचं, कारण तुम्हाला अप्रूव्ह होऊन तुम्हाला पैसे मिळत नाहीत. परंतु विषय कसा आहे, थोड्याशा काही गोष्टी असतात, थोड्याशा जपून वापराव्या लागतात, शब्द वगैरे असतील तर. असो बघा, आता लाडक्या बहिणीकडच्या तिसऱ्या हप्त्याला अखेरचा हा मुहूर्त भेटलेला आहे. आणि तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट अशी आहे, तुमच्या अकाउंटला तिसरा हप्ता हा येणार आहे वेळेमध्येच. आणि सगळ्याच महिलांना, ज्या महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह आहेत आणि ज्या महिलांनी KYC म्हणजे त्यांनी DBT आपलं अकाउंट लिंक केले, अशा सर्वच महाराष्ट्रामधील महिलांना, ज्या महिलांना जुलैचा ऑगस्टचा हप्ता मिळाला आहे त्या महिलांना 1500 रुपये आणि ज्या महिलांना जुलैचा आणि ऑगस्टचा हप्ता नाही मिळाला त्या महिलांना 3000 ते आणि सप्टेंबरचे 1500 रुपये असे 4500 रुपये. म्हणजे पहिल्या महिलांना 1500 रुपये आणि ह्या महिलांना 4500 रुपये. आणि त्याबरोबरच ज्या महिलांनी फॉर्म हा 1 तारखेनंतर भरलाय सप्टेंबरच्या, त्या महिलांना 1500 रुपये हे ठरलेले आहेत. आणि त्यानंतर बघा महत्वाची गोष्ट, आधार सीडिंगमुळे DBT link नसल्यामुळे काही महिलांना पैसे आले नव्हते, तोच प्रॉब्लेम होता. आणि पडताळणी आणि आधार सीडिंग DBT link या दोनच कारणामुळे तुमच्या अकाउंटला पैसे आले नव्हते. तुमचं रजिस्ट्रेशन तुमचं ऑगस्ट जुलैचं असेल, तुमचं पूर्ण ओके असेल, तरीही काही महिलांना पैसे आले नव्हते. कारण पहिलं डिस्ट्रिक्ट लेवलला तुमचं अप्रुव्हल भेटतं, नंतर ते राज्य लेवलला तुम्हाला अप्रुव्हल भेटून तुमचं DBTशी लिंक होत असतं. हे कारण सध्या पुढे आलेले आहेत. आणि त्यामध्येच एक महत्वाचे आपण पहिलं अपडेट बघूया, कारण तुम्हाला शेवटी सांगतोय मी की पैसे कधी, वार, तारीख, वेळ सगळंच क्लिअर. लाडकी बहिणीचा कार्यक्रम हा सोलापूरमध्ये होता 25 तारखेला, ती पूर्वी होता 19 तारखेला, तो लांबवला गेला. 14ला होता तो लांबवला, 19चा लांबवला, आता 25चा सुद्धा लांबवत आहेत ते. याची कारण वैयक्तिक काय माहिती नाही. संभाजीनगरचा, नाशिकचा आणि सोलापूरचे हे तीन फक्त बाकी आहेत वचनपूर्ती सोहळे. आणि त्यामध्ये खास सोलापूरचा आहे तोही यावेळेस काही कारणास्तव लांबवलाय. आज ते 8 तारीख पहिले होते, नंतर 14 तारीख, नंतर ते 25 तारीख होती, पण ते सुद्धा काही कामानिमित्त काही कारणं देऊन तो सुद्धा पुढे लांबवलाय. याचा अर्थ असा आहे, तुम्हाला हे गोष्ट काय बोलतो, तुम्हाला मी काल सांगितलं होतं की सोलापूरला सभा होईल, त्या पहिले तुमच्या अकाउंटला पैसे येतील, पण सोलापूरची सभा ही होणार नाही. आता जी आपली अपडेट आहे ती पेपरला आपले हेडिंग आलेली आहे. बघा, ती बातमी अशी आहे, काही कागदपत्रे पडताळणी, KYC, काही इंटरनल कारणामुळं ज्या महिलांच्या खात्यावरती तिसरा हप्ता आला नाही आणि काही महिलांना पहिला दुसरा हप्ता आला नाही, अशा सर्व दोन्हीही महिलांसाठी ही उद्यापासून म्हणजे सोमवारपासून ते मंत्रालयीन कामकाजाद्वारे तुमचे काही पैसे असतील, काही आर्थिक व्यवहार असेल ते बँकेसोबत होईल उद्यापासून. म्हणजे 23, 24 हे दोन दिवस बँकेचा आणि मंत्रालयाचा व्यवहार होईल. त्यामुळे तुमचे अकाउंट्स हँडओव्हर करणं सगळे टोटल सगळे काय ते कार्यालयीन कामं. आणि ज्यावेळेस ते कार्यालयीन कामं होतील 25 तारखेपर्यंत आणि 25 तारखेच्या सकाळी 9 वाजल्यापासून किंवा त्या दिवसापासून 25 ते 30 ह्या दिवसामध्ये सर्व ताईच्या अकाउंटवर टप्प्याटप्प्यानं हे पैसे येणार आहेत. रक्कम तीच आहे, 4500 रुपये आणि 1500 रुपये हे तुमच्या अकाउंटला ऑटोमॅटिक 25 ते 30 पर्यंत येऊन जातील. असं टोटली हे बातमी आलेली आहे पेपरला. कारण मी संदर्भ घेतलाय पेपरचा, म्हणजे मनाच्या गोष्टी तुम्हाला सांगत नाही ताईंनो, जे पेपरला असतं, जे अपडेट आहे तुम्हाला सांगत असतो. आणि ज्या महिलांना वाटतं की दादा आपली माहिती ही योग्य सांगतात, तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि ते काम करा. तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आलेले आहेत, 3000चा आलाय की 1500 आलाय, का तुमच्या अकाउंटला आतापर्यंत एकही रुपया आला नाही, तुम्ही खाली तेही कमेंट करा, आपल्याला कळून जाईल की आपल्या ताईंना आतापर्यंत पैसे किती आलेत. त्यामुळं तुम्हाला किती हप्ते मिळाले रक्कम खाली सांगा, कमेंट करा. तुम्हाला अजून पैसे भेटले नसतील तुम्ही तेही कमेंट करा, तुम्हाला किती भेटले नाहीत. आणि महत्वाची गोष्ट, तुमचा जिल्हा कुठला तुम्ही हे पण सांगा, कारण उद्या आपण जो व्हिडिओ आणणार आहे सोमवारी त्यावेळेस आपल्याला कळून जाईल की तुमच्या म्हणजे जास्त कुठल्या जिल्ह्यातील महिला ह्या अपात्र केलेल्या आहेत ह्या नवीन ज्या पडताळणीमधून. कारण धक्कादायक बातमी अशी येते, काही काही लहान लहान कारणास्तव बायकांचे ताईंचे फॉर्म हे अपात्र करण्यात आलेले आहेत, पण त्यांना एक पुढे ऑप्शन आलाय ते म्हणजे रिअप्लायचा, आणि काही महिलांना ऑप्शन आलेला नाही. तर तुम्ही एकदा चेक करून बघा. आणि ताईंनो तुम्ही बिलकुल घाबरू नका, तुमच्या अकाउंटला पैसे ही अवघ्या 2 दिवसानंतर तुमच्या अकाउंटला प्रत्यक्षामध्ये येणार आहेत. कुठलंही थापा किंवा कुठली भंकस नाही, कुठलं टाइमपास नाही, तुमच्या अकाउंटला 101% पैसा येणार आहे. कारण पेपरची बातमी आहे, तुम्हाला मी पेपर दाखवलाय साईडला, तुम्ही पेपर बघितला असाल, तशी बातमी आलेली आहे. आणि 23 आणि 24 ला बोललो होतो मी, 23-24 अकाउंटला पैसे येतील, कारण तेही बातमी आली होती अशीच आपल्याकडे.
पण ती गोष्ट बोलले होते मी, पण 23ला 24ला पैसा डायरेक्ट बँकेमध्ये येत नसून तो पैसा बँकेकडे ट्रान्सफर होत आहे. त्या नवीन महिलांसोबत 1-1.5 लाखांचा काय पहिला टप्पा येणार आहे 25 तारखेला. आपण त्याविषयी तुमच्यापर्यंत मी माहिती आणतो त्या दिवशीच, उद्या किंवा परवा माहिती घेऊन येईन की कुठल्या महिला, कशा महिला हे अपात्र होणार आहेत, त्यांचं नेमकं स्क्रुटिनी करून हे एक सिरियल कशी लावलेली आहे, 4500च्या पहिलं आहे, 3च्या पहिले की 1500च्या पहिलं आहेत, हे सिरियल कशी असणार आहे आणि जिल्हावाईज कशी वाटणी होणार आहे, आपण याविषयी व्हिडिओ घेऊन येऊ. फक्त जरा वाईट साईड कमेंट करू नका, आपला भाऊ म्हणा आणि भावासारखं थोडंसं माणसाला पुढल्या समजा, कारण तुमच्या करताना आम्ही व्हिडिओ करतो आणि तुमचा सपोर्ट असेल तर तुमच्यापर्यंत प्रत्येक योजना, प्रत्येक माहिती आम्ही अजून उत्साहाने घेऊन येऊ शकतो. त्यामुळे तुमचं पण समाधान होईल आणि मला पण एक उत्साह येईल तुमच्यापर्यंत माहिती योग्य घेऊन यायचा. त्यामुळे एकमेकांना सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. आणि तुमचा एक लहान भाऊ म्हणून तुम्हाला मी एकच माहिती करतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आपल्या ताईपर्यंत हे योग्य ती माहिती ही पोचली पाहिजे. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघत आलात, तुम्हाला थोडं बोर वाटला असेल किंवा तुम्हाला माझा रागही आला असेल काही काळापुरता, तुमची परत मी सर्वांची माफी मागतो. कारण फक्त आपलं इंटेन्शन हे तुम्हाला राग द्यायचा नाही, आपलं इंटेन्शन फक्त एवढं आहे तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचली पाहिजे ना, त्यामुळे करतोय. तुम्हाला दोन दिवस शिव्या खाल्ल्या सकाळीच, पण व्हिडिओ मी आणायचा मोह आवरला नाही. मित्रांनो, चॅनलला तुम्ही एक लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्ही शेअर करा. तुमच्यासमोर मी लगेच उद्या एक महत्वाची अपडेट नक्कीच घेऊन येईन. नमस्कार, जय हिंद, खुश राहा, काळजी घ्या स्वतःची आणि घरच्यांची.